नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही पुण्यातून हरिद्वारला आलो आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही Ganga Aarti पाहणार आहे. तर चला आजची व्हिडिओ सुरू करूयात. आंघोळ करून झाली ते आता आलोय खाली मॅगीची पुढे घ्यायला, पाणी बिसलेरी घ्यायला.
आपल्या इकडचे जे फेमस आहे ना ते इथं विकतात जास्त रेट.
इथे मॅगीचं काम चालू आहे मस्त पैकी. नाश्ता झाला की आम्ही रिक्षा बोलवली आणि त्यामध्ये बसून गंगा आरतीच्या दिशेने निघालो. इथे बसले ते इथे एक जण आणि ती इथे मागे एक गाडी. हेच नाही इथं आलोय आता, इथे एंट्री गेट. पहिल्यांदा आम्ही घाटावरती पोहोचलो की आंघोळ केली, नंतर गंगा आरतीला निघालो. इथं आता आंघोळ करतो इथं आणि आरतीला तिकडे जायचं. आंघोळ झाली तर आता मस्त आता आरतीला चालते तिकडे. आता आंघोळ करून झाली, आता आरतीला चाललोय त्या घाटाकडे. हा संपूर्ण घाट आहे. इथं समोर आहेत ना, इथं आरती होणार मस्त. इथे फ्रंटलाच बसलोय.
बोलो गंगा मैया की
जय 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 जय.
आत्ता जस्ट आरती झाली. ते मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलंच असेल.
उभी काढली का?
इथं आरती झाली आहे आता. आता चालले फोटो सेशन बी झालं मस्त, आरती बी झाली, ते निघतो आता.
आता फिरतोय बाजारामध्ये इथं.
नमः शिवाय.
इथं घेतोय कडक.
काय नंबर काम.
मी पाहिलेल्या गंगा आरतीचे वर्णन पुढील प्रमाणे सांगतो. संध्याकाळ होताच गंगेच्या घाटावरती दिव्य वातावरण तयार झाले होते. घंटानाद, शंखनाद आणि मंत्रोच्चारांनी संपूर्ण परिसर गुंजून गेले होते. पुरोहितांच्या हातातले तेजदीप एक सुरात वर खाली जात होते आणि त्यांचे प्रतिबिंब गंगेच्या पाण्यावरती नाचत होते. आरती झाल्यानंतर गंगेच्या लाटांवरती सोडलेले तेजदीप कोणाची श्रद्धा होती तर कोणाचे आशेचे प्रतीक होते. आणि हा क्षण पाहण्याचा नाही तर अनुभवाचा आहे. आजची ही व्हिडिओ Ganga Aarti जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.